नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये आपला खूप मोठा मोर्चा झाला. सलग 3 ते 4 दिवस वेगवेगळ्या ठिकाणावरून अंगणवाडी सेविका मदतनीस या मोर्चामध्ये सहभागी झाल्या. ऐन थंडीत अंगणवाडी सेविकांनी, मदतनीस ताईंनी हा मोर्चा यशस्वी केला. परंतु वरिष्ठ अधिकारी भेटल्यानंतर मोर्चामध्ये काय झालं, नक्की त्यांच्यासोबत काय चर्चा झाली, हे अंगणवाडी सेविकाताईंना, मदतनीस ताईंना अजूनपर्यंत कळालेलं नव्हतं. त्यामुळे खूप महत्त्वपूर्ण माहिती मी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या आपल्या कॉम्रेड संगीता कांबळेताई यांनी सांगितलेली मी तुम्हाला सांगणार आहे. खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ हा होणार आहे ताईंनो. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकाताईंना, मदतनीस ताईंना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. आपल्या मागण्यांसाठी आदिती तटकरे यांच्यासोबत बोलणं झाल्यानंतर आदिती तटकरे ताई नक्की आपल्या मागण्यांसंदर्भात काय म्हटल्या हे जाणून घेणं आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. अनेक समाज माध्यमातून, यूट्यूबच्या चॅनलवरती तुम्ही पाहिलं असेल की अंगणवाडी सेविकांना मानधन वाढ असं नवीन ते नवीन माहिती सांगायला सुरुवात केली आहे, परंतु त्यांना मानधन वाढ झालेली नाही आहे. आहे तो प्रोत्साहन भत्तासुद्धा सरकार वेळेवर देत नाही. त्याच्या संदर्भातच खूप महत्त्वाची माहिती आपल्यासमोर आलेली आहे. आपल्या संगीताताई कांबळे काय म्हटले हे जाणून घेणे सर्वांसाठी महत्त्वाचे आहे, कारण की त्यांच्यासोबतच आदिती तटकरे यांची बैठक झालेली आहे. तर जाणून घेऊया आदिती तटकरे, ज्या महिला व बालविकास मंत्री आहेत महाराष्ट्र राज्याच्या, या आपल्या संघटनेला काय म्हटल्या ते. आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ असणार आहे, शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त सेविकाताईंना हा व्हिडिओ शेअर करा.
नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता कांबळे, अंगणवाडी कर्मचारी संघटनेची महाराष्ट्र राज्याची महासचिव. आपल्याला दोन मोर्चे जे झाले या डिसेंबरमध्ये, एक 8 डिसेंबरला झाला आणि एक 13 डिसेंबरला अधिवेशनावर झाला. त्या मोर्चेमध्ये काय चर्चा झाली त्याबद्दल आपल्याला खरी खरी माहिती मिळावी यासाठी हा व्हिडिओ बनवून एक छोटासा प्रयत्न करते तुम्हाला सांगण्याचा. आपण शेवटपर्यंत ऐकावं अशी मी आपल्याला विनंती करते. मैत्रिणींनो, 8 तारखेला जो मोर्चा झाला आणि 13 तारखेला मोर्चाला मागणी सेम होत्या. पहिली मागणी होती की प्रोत्साहन भत्ता जो आहे तो आपल्या मानधनामध्ये कन्वर्ट करा. आणि बाकीच्या दोन मागण्या महत्त्वाच्या होत्या ते पेन्शन आणि ग्रॅज्युएटी. आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढला त्यावेळेला आयुक्त भेटले नाहीत. अधिवेशन सुरू झाल्यामुळं ते नागपूरला गेले असं त्यांनी सांगितलं. पण उपायुक्त भेटल्या, त्यांनी सांगितलं की तुमच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यावर सविस्तर चर्चा करण्यासाठी आयुक्तांची वेळ घेऊन पुढच्या आठवड्यात तुमची मीटिंग लावू आणि तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करू.
त्यानंतर 13 तारखेला जो मोर्चा झाला तो जोरदार मोर्चा झाला. विदर्भातील आणि मराठवाड्यातील सगळ्या जिल्ह्यांनी मोठी ताकद लावली होती. अनेक जिल्ह्यातून महिला गाड्या करून आल्या होत्या. 15-15, 20-20 गाड्या आल्या होत्या. खूप थंडी होती. नागपूरला कडाक्याच्या थंडीतसुद्धा महिला 2-2 दिवसाचा प्रवास करून इकडून तिकडून सगळ्या जिल्ह्यातून आल्या होत्या. शुक्रवार तलाव ते विधानभवन असा रॅली काढली आणि मग रॅलीचं रूपांतर मोर्चामध्ये झालं. या मोर्चामध्ये शिष्टमंडळाला पाचारण केलं. सुरुवातीला सांगितलं की तुम्हाला सचिव भेटतील आणि तुमचे प्रश्न मार्गी लागतील. आम्ही सांगितलं की आम्हाला सचिवाशी भेट नाही, कारण आम्हाला निर्णय घ्यायचे ज्यांना अधिकार आहेत, ज्या मंत्री आहेत, त्यांचीच आम्हाला भेट पाहिजे. कारण प्रोत्साहन भत्ता हा 70% महिलांना मिळालेला नाही असे पूर्ण महाराष्ट्रातून महिलांची तक्रार आहे सेविका मदतीची. त्यामुळे आम्हाला मंत्र्याशी चर्चा करणं गरजेचं आहे आणि आम्हाला मंत्र्यांची भेट देण्याची आम्ही विनंती केली, पण त्यांनी ऐकलं नाही. त्यामुळं मोर्चा अग्रेसिव्ह झाला आणि मग जोरदार निदर्शन सुरू केली, घोषणाबाजी जोरदार सुरू केल्यावर मग पोलिसांची धावपळ. आदितीताईंची भेट गरजेचं आहे आणि आम्हाला मंत्र्यांची भेट देण्याची आम्ही विनंती केली, पण त्यांनी ऐकलं नाही. त्यामुळं मोर्चा अग्रेसिव्ह झाला आणि मग जोरदार निदर्शन सुरू केली, घोषणाबाजी जोरदार सुरू केल्यावर मग पोलिसांची धावपळ झाली आणि पोलिसांनी ताबडतोब आदितीताईशी बोलून आदितीताईंची भेट घडवून आणली. आदितीताईंची भेट जेव्हा झाली तेव्हा सेविका मदतीच्या वतीनं तीन सेविका शिष्टमंडळामध्ये गेल्या आणि त्यांनी चर्चा केली. त्याबरोबर इतर अधिकारी ते तिथे होते मीटिंगमध्ये. त्यांनी असं सांगितलं की प्रोत्साहन भत्ता कन्वर्ट होणार नाही, कारण गेल्या वर्षामध्ये 4,500 मानधन दिलेले आहे आणि एवढं मानधन पहिल्यांदाच असं ह्या सरकारनं दिलेलं आहे. एकदा 1,500 मानधन वाढ झाली आणि एकदा बाकीची 3,000 मानधनवाढ झालेली आहे आणि त्यामुळं प्रोत्साहन भत्ता हा प्रोत्साहन भत्ता दिला जाईल, पण प्रत्येकाला प्रोत्साहन भत्ता कसा मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करू. ज्याला आलेलं नाही काम करूनही त्यांनी लिस्ट CDPOला द्यावी आणि CDPOनी आमच्याकडे ती पाठवली की आम्ही त्यांना सगळ्यांना प्रोत्साहन भत्ता देणार. आम्ही त्यांना आठवण करून दिली की 8 ऑक्टोबर 2025 रोजी कृती समितीसोबत आयुक्तांची ज्यावेळी मिटिंग झाली होती त्या मिटिंगमध्ये त्यांनी सांगितलं होतं की सरासरी सेविकेला 1400 आणि मदतीला 700 रुपये प्रोत्साहन भत्ता देऊ, पण अजून आता डिसेंबर आला तरीसुद्धा बऱ्याच सेविका मदतीला मिळालेले नाही. तर त्यांनी सांगितलं या महिन्यापर्यंत शेवटपर्यंत सगळ्यांना प्रोत्साहन भत्ता मिळेल, यासाठी आम्ही प्रयत्न करणार. ताबडतोब तुम्ही लिस्ट तुमच्या CDPOकडे द्या. ग्रॅज्युएटी आणि पेन्शनचा जो विषय आहे त्यांनी असं सांगितलं की ग्रॅज्युएटी ज्या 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 राज्यामध्ये दिली गेली, एक कर्नाटक आणि गुजरात असे दोन ठिकाणी तरी दिलेले आहे आणि इतर काही अजून ठिकाणी जर दिलेले असेल तर तुम्ही त्याची माहिती तुमच्या नसेल तर आम्हाला द्या संघटना म्हणून, आणि आम्ही पण माहिती काढतो, त्याच्यावर अभ्यास करतो आणि मग ताबडतोब ती कशी लागू करता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. पेन्शनचं त्यांनी असं सांगितलं की यामध्ये अनेक संघटना आहेत आणि संघटनांचं एकमत होत नाही. काही संघटना म्हणतात की कॉन्ट्रीब्युशन देणार नाही, काही संघटना म्हणतात कॉन्ट्रीब्युशन द्यायला तयार आहोत. त्यामुळं त्याने असं सांगितलं की आम्हाला निर्णय घेणं अवघड झालेलं आहे, म्हणून ज्या आता संघटना लेखी देतील की कॉन्ट्रीब्युशन द्यायला तयार आहोत, त्यांच्याकडून लेखी घेऊन त्यांच्या सभासदासाठी आम्ही ते पेन्शनचं आदेश काढणार आहोत, असं त्यांनी सांगितलं. येणाऱ्या दिवसात, काही दिवसात ते मीटिंग मंत्रालयात या संबंधात घेणार आहेत. बाकी अजून पुढचे जे विषय आहेत त्याच्याबद्दल मी पुढचा व्हिडिओ बनवणार आहे. तुम्ही पुढचा व्हिडिओसुद्धा असंच तो पहा, त्याच्यामध्ये पुढची अजून इंटरेस्टिंग माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तोपर्यंत थांबते, धन्यवाद.